नमस्कार. जळगाव विधानसभा निवडणुकीसाठी डॉक्टर अश्विन सोनवणे यांची उमेदवारी केलेली आहे त्यांनी. अश्विन भाऊंबद्दल सांगायचं म्हटलं तर उच्च शिक्षित उमेदवार आहे, डॉक्टर आहे आणि त्यांची जी कुटुंबाची पार्श्वभूमी आहे ते सर्व उच्च शिक्षित आहे. त्यांचे वडील डॉक्टर आहेत, एक भाऊ इंजिनियर आहे, एक भाऊ त्यांचे वकील आहेत. अशा उच्च शिक्षित उमेदवाराला जर आपण निवडून दिलं तर आपल्या शहराचा विकास जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे केला जाईल. आणि एखाद्या अडाणी माणसाकडे आपण आपलं 5 वर्षाचं जर सत्तापद सोपवलं तर काय होतं ते गेल्या 10 वर्षात आपण बघितलेलं आहे. त्यामुळे ह्यावेळेला सर्व जनतेने अश्विन भाऊंना संधी द्यावी ही मी हात जोडून विनंती करतो.
जळगाव शहरात आमची परंपरा चाललेली आहे, पण आम्ही घरपट्टी, नळपट्टी कर भरूनसुद्धा आम्ही मूलभूत सुविधापासून वंचित आहोत. आमच्या भागामध्ये, मी शिवानगर भागात राहतो, आमच्या शिवानगर भागात जो ना महापालिकेचा दवाखाना होता तो सुद्धा बंद पडलेला आहे. महापालिकेत सध्या कर भरूनसुद्धा जर आम्हाला सोयीसुद्धा मिळत नसेल तर आम्हाला अश्विन भाऊ, डॉक्टर अश्विन भाऊ सोनवणे यांच्यासारख्याची गरज आहे की ते आमदार झाले पाहिजे आणि आमच्या मूलभूत सुविधा जे आहे महापालिकेकडनं मिळणाऱ्या, जळगावसाठी मिळणाऱ्या, त्या आम्हाला मिळतील अश्विन भाऊकडनं, हे निश्चित गवाही देतो.